लोकशाही विचाराचा बुलंद आवाज भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्यातर्फे गटामार्फत महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना व इतर क्षेत्रात काम करणारे कर्मचारी अल्पभूधारक गोरगरीब अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी मात्र या उपक्रमाने गोड झाली एकवीस ऑक्टोबर रोजी मंगळवारी दीपावली निमित्त शासकीय महाविद्यालय घाटी मेडिसिन बिल्डिंगजवळ रुग्णांना व त्यांचे नातेवाईकांना दिवाळी फराडाची भेट देण्यात आली माजी शहर व जिल्हाध्यक्ष शिरीष बोराडकर यांच्या हस्ते दिवाळी भेट वाटण्यात आली एवढी आयोजक अभिषेक देशमुख यांचेही त्यांनी कौतुक केले गरजू लोकांपर्यंत जास्तीत जास्त उपक्रम पोहोचला पाहिजे पोलीस कर्मचारी आरोग्य योजनेतील कर्मचारी यांनाही वाटप करण्यात येईल असे बोराडकर यांनी सांगितले पाच हजार घरात दिवाळी दिवाळीचा फराड पोहोचवण्याचा संकल्प असल्याचे आयोजक माननीय श्री अभिषेक देशमुख माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मित्रमंडळ यांनी सांगितले કોના <Suchat> લાગે खरं तर लक्ष्मीपूजन आहे दिवाळीचा मुख्य दिवस है। या दिवसा निमित आमी आज मदे। जे आहे आणि या दिवसानिमित्त आम्ही आज घाटीमध्ये जे पेशंट आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर आज आम्ही दिवाळी साजरी करण्याचा मनोदय ठरवलेला आहे आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी व देवेंद्र फडणवीस मित्रमंडळ यांच्या वतीनं आम्ही घेत आहोत आणि याचा मुख्य संयोजक म्हणून आमचे सहकारी युवा नेतृत्व अभिषेक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशभरामध्ये प्रचंड पाऊस पडला त्यामुळे अनेक लोक हे शेतकरी लोक पण खूप चिंतेत आहेत कारण त्यांचं घर वाहून गेलं कोणाच्या घरात पाणी गेलं अशा परिस्थितीमध्ये दिवाळी ह्या लोकांची चांगली जावं म्हणून आम्ही अशा अगदी शेवटच्या घटकापर्यंत जे बिचारे गरीब आहेत ज्यांना आज दिवाळी साजरी करता येत नाही आहे अशा लोकांबरोबर आम्ही दिवाळी साजरी करत आहोत आणि त्याच अनुषंगाने परवा आम्ही महानगरपालिकेचे जे सफाई कामगार आहेत जे असंघटित आहेत जे पेरोलवर नाही आहे जे रोजंदारीवर काम करतात अशा लोकांबरोबर आम्ही दिवाळी साजरी केली आणि आज घाटीमध्ये जे पेशंट बिचारे दूर गावाहून आलेले आहेत त्यांचे नातेवाईक यांच्याबरोबर आज आम्ही दिवाळी साजरी केली आणि उद्या आम्ही जे शेतकरी आहेत अल्पू भूधारक शेतकरी आहेत ज्यांचं पूर्ण आयुष्य या पावसामुळे उद्ध्वस्त झालं अशा शेतकऱ्यांबरोबर सुद्धा आम्ही दिवाळी आम्ही साजरी करणार आहोत आणि या निमित्ताने आप मी आपल्या माध्यमातून संपूर्ण संभाजीनगरच्या रहिवाशांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर आपण शेतकऱ्यांबरोबर दिवाळी साजरी केली पण ज्यांच्या जीवावर दिवाळी साजरी होती ते डॉक्टर असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याबरोबर काही दिवाळी साजरी करतात निश्चितच कसं आहे कारण हे घटक तर प्रामुख्याने मुख्य प्रवाहामध्ये ऑलरेडी काम करणारे घटक आहेत जे घटक मुख्य प्रवाहामध्ये नाही आहेत जे अडीअडचणीमध्ये आहेत ज्यांच्या घरी आज पावसामुळे दैनादन झालेली आहे अशा लोकांबरोबर आणि हे पेशंट यांच्याबरोबर तर करणारच आहोत पण डॉक्टर असतील तत्सम त्यांचे सगळे कर्मचारी असतील या सगळ्यांच्या सगळ्यांच्याबरोबरसुद्धा आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत आज प्रामुख्याने या तीन घटकाबद्दल आम्ही आज साजरी करत आहोत येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांच्याबरोबरसुद्धा आशा वर्कर असतील सुद्धा आम्ही दिवाळी साजरी करू थँक्यू थँक्यू